नमस्कार, मी सीमा सावळे. Pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या सुधारित विकास आराखड्यामध्ये दोन आरक्षणं प्रस्तावित केलेली आहेत. अत्यंत संतापजनक विषय आहे. सर्वे क्रमांक 325 मध्ये आरक्षण क्रमांक 5/220 आणि 5/221 असे दोन आरक्षण आहेत. मोशी डुडुळगाव वेशीवरती हाकेवरती आळंदी आहे आणि बरोबर त्या आरक्षणाच्या पाठीमागेच इंद्रायणी नदी, पवित्र इंद्रायणी नदी वाहते आहे. काय ती आरक्षण? संतापजनक चित्र आहे. एक आरक्षण आहे, त्यामध्ये कत्तलखाना प्रस्तावित केलेला आहे. कत्तलखान्याला लागूनच जनावरांचा दवाखाना आहे. जनावरांचा दवाखाना एकदम मी समजू शकते, असला पाहिजे मुक्या जनावरांचा दवाखाना. कत्तलखाना प्रस्तावित केलेला आहे. महर्षी वेदव्यास प्रतिष्ठान संचलित त्या ठिकाणी वेदश्री तपोवन नावाचा एक आश्रम चालवला जातो. बिलकुल त्याला लगत हे आरक्षण आहे. प्रशासनाचं डोकं ठिकाणावर आहे का? खरंच ज्यांनी आराखडा तयार केला ही जागेवरती गेले होते का? यांनी आमच्या इंद्रायणी नदीचं पावित्र्य नाही ठेवलं, यांनी आमच्या आळंदीचं पावित्र्य नाही ठेवलं, यांनी आमच्या संपूर्ण वारकरी संप्रदायाचा अपमान केलेला आहे. समस्त हिंदू समाजाचा यांनी अपमान केलेला आहे. हा जो काही विकास आराखडा, प्रस्तावित विकास आराखडा आहे सुधारित आणि प्रस्तावित केलेले जे आरक्षण आहेत याच्या विरोधात मोठं आंदोलन झालं पाहिजे. हा विकास आराखडा फेकून दिला पाहिजे. माझ्या सर्व बंधू भगिनींना विनंती आहे, या विकास आराखड्याच्या विरोधात आता आपल्याला रस्त्यावरती उतरावंच लागेल, अन्यथा अशा ठिकाणी यांनी आपल्याला कत्तलखाना आणून आपल्या धार्मिक भावना दुखावलेल्या आहेत आणि म्हणून अशा विकास आराखड्याची आपल्याला गरज नाही आहे. धन्यवाद.